जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी नागपूर, नागपूरच्या वतीने उमरेड शाखा यांच्या वतीने आज सुनील भाऊ जाधव यांच्या येथे नववे हवन नुकतेच पार पडले आणि एका भगवंताच्या चर्चा बैठकीला सुरुवात झाली आहे. त्या चर्चा बैठकीमध्ये चराचरात चैतन्य शक्ती वास करणारे सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना सुद्धा माझा प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, त्यांना सुद्धा माझा प्रणाम. सर्वाची आई मातोश्री लाडकी हे सुद्धा उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा नमस्कार. आणि सेवक सेविका कार्यकर्तेगण सर्वाला माझा नमस्कार. मार्गात येण्याचे म्हणजे जो दुःखी सेवक राहते तोच या मार्गात प्रवेश करते. आणि सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तो इकडं तिकडं भटकत राहते आणि दुःखात पात्र राहते, तो दुःखात खूप ग्रसलेला राहते आणि त्याच्यावर अशी आपत्ती येते का कोणी त्याला जवळ करू शकत नाही. मग असेच कुठे गेलं तर कोणी सांगायचं का नाही, हा परमेश्वराचा मार्ग आहे, एक परमेश्वर आहे, चांगला आपला दुःख दूर होईल, चांगले आपल्याला अनुभव येईल, चांगला माणुसकीमध्ये राहील. कारण असे दारूच्या नांदी, कोणत्या वैद्यवाण्याच्या भूताच्या पीडितमध्ये सर्वच लोक होते आणि हे चांगला माणूस कधीच मार्गात येत नाही. वाईट व्यसनात किंवा दारूमध्ये असा व्यक्ती ह्या मार्गात प्रवेश करतो. आणि बाबाने सर्वाला सारखंच दिलं आहे, कारण आम्ही बी मार्गात नव्हतो, पण आमच्या घरी माझ्या कल्लीच्या अंगात खूप असं येत होतं, एवढं येत होतं का म्हणजे ते अशी उभी नव्हती राहू शकत. माझ्या लहान लहान पोरी होत्या. पण मार्ग घ्यायचा तर कसा घ्यायचा? मी पहिल्यापासून भजनात जात होतो आणि शाहीर संघ जात होतो. आणि आमच्या गावले कार्यकर्ते आहे ज्ञानेश्वर बर्मे, त्यांच्या संग आमची संगत होती. तर म्हणे बहुत हिंडलो मी, विजयपार कोणचा, नक्षलवादी एरिया कोणचा, तिथं सुद्धा गेलो होतो, पण काहीच थारा नाही. म्हणजे आमच्या घरी 100-200 लोक यायचे, पण तिच्या अंगात जेव्हा आलं तर एकही जण राहायचे नाही. म्हणजे जशी बाहेर निघली का सर्वजण पळून जाय. जशी काली जीभ काढते त्यासारखी नाचाची आणि तशी जीभ काढायची, आखरी बेहोश होऊन जायची. मग असं करता करता मग मी ना माझी कल्ली म्हणते, आपण म्हणते आता मार्ग घेऊन म्हणते. तर मी म्हणलं, मी काही घेत नाही बा म्हणलं ना. एक तर दाजी आमचे नागमोती होते, ते म्हणे तुम्हाला जर मार्ग घ्यायचा असेल तर माझ्या घराच्या बाहेर निघा लागेल.
ठीक आहे बा म्हणलं, आम्ही बाहेर निघलो, आम्ही घरीच अलगच राहत होतो. ठीक आहे म्हणलं, मग आम्ही बकुबाईकडे गेलो आणि बकुबाई घरी होती, मग पाटील वावरात गेले होते. मग म्हणते, हा बदमाश माणूस आहे म्हणते, हा का मार्ग चालवण म्हणते, हा डकैत माणूस आहे म्हणते. पण म्हणते मार्गात बहुत हे करा लागते म्हणते, मार्ग चांगला आहे म्हणते, दुरुस्त झाला तर होऊन जाईन म्हणते. या शब्द दिला, 3 दिवसाचे साफसफाईचे कार्य दिले. कार्यामध्येच माझी आई इकडली उठून बसली. असं वाटत नव्हतं का म्हणजे हे जगन बा म्हणून, पण मीनं बाईसाठी मार्ग घेतला. खरं म्हणजे घरची बाईसाठी मार्ग घेतला मीनं. माव तर कोणतं दुःख नव्हतं, पण तिच्यासाठी मार्ग घेतला. पण अशी वेळ आली, एक वेळा मार्ग घेतला, चांगला झाला, सर्व झालं, पण काही माणसाच्या हातानं चुका होते. पा, सेवकाले कळत नाही, कळलं पाहिजे. आपल्या हातानं जर चुकी जर झाली तर जुने दुःख निर्माण होते, संघर्ष होते. माझ्या हातानं चुकी झाली, संघर्ष विपरीत सुरू झालं घरी. म्हणलं असं काहून झालं? नाही, आपल्या हातानं काहीतरी चुकी झाली. आले दोन चार जण, म्हणते नाही, तुझ्या हातानं चुकी झाली काहीतरी. परमेश्वरा जवळ गेलो, कापूर लावला, योग लावला, बाई उठून बसली, टणटण झाली. का झालं म्हणते, लोक जमा झाले. म्हणजे माणूस हा दुःखाचा पात्र राहते. असं माणसानं करायला पाहिजे, पण माणसाच्या हातानं गलती होते, चुकी होते, सर्वांच्या हातानं होते. चांगलं राहीन, वाईट राहीन तरी चुकी होते. दुसरी गोष्ट, माझी आई इकडली निंदाला गेली होती, धान निंदाला. धान निंदाला गेली होती, तर निंदाला गेली आणि निंदन झालं, दुसऱ्या बांधीत लागल्या. दुसऱ्या बांधीत लागल्याबरोबर पाय टाकला, दोन थोंब उपलले निंदाचे, तर तिला साप चावला. साप चावला, तिच्या मावारी पिरियड त्याच वेळेत झाला. त्या बाईनं का करायला पाहिजे? काही लोकांले एवढा सुचत नाही का, का केलं पाहिजे, कशा वेळेस का केलं पाहिजे न का नाही. तिनं दुसऱ्या बांधीत गेली, परमेश्वराला सांगलं, अशी अशी गोष्ट आहे, परमेश्वर सपाचं ऐकते. तिनं फुका मारल्या, तीर्थ बनवलं, तीर्थ पेला आणि घरी आली. तिचा हात सुजला होता. आम्ही जमा झालो. जमा झाल्यावर एवढे जण जमा होऊन सिन्या आंघोळ करून फुका मारल्या. पा, एवढी परमेश्वराची ताकद राहते, पण इकडल्या तिकडे हात सुजला नाही. उमरेडला नेली सरकारी दवाखान्यात, तेथून सिन्या दोन इंजेक्शन दिले. दोन इंजेक्शन दिल्यावर नागपूरला रेफर केली, तेथं नेली, पण तेथं एकही इंजेक्शन दिलं नाही, एकच इंजेक्शन दिलं टीटीचं. मी म्हणलं, हे सपा सोडायचं आणि आपल्या घरीच जायचं. काय ठेवलं नाही. डॉक्टर म्हणे सुट्टी नाही झाली, जायचं नाही. रयपट मारी म्हणलं कानाव, येथं दवाई देऊ राहिले का तुम्ही? नाही. येथं का करू मी बसून? मी आपल्या घरी काही करू शकतो. मी रातचे 9 वाजता उमरेडला आलो, आपल्या सासऱ्याच्या इथं मुक्काम केला, सकाळी गावला आलो. पहा. पण काही लोकांना इच्चू जर चावला तरी लोक दुसरी आशा करते, पण आपल्या परमेश्वराचं नाही करत. एवढा परमेश्वरामध्ये पावर आहे, सनात दुःख दूर होते आणि सनात दुःख येते.
तुम्हाला कार्यकर्ता सांगते, 3 दिवसाचे कार्य करा, 4 दिवसाचे करा, 11चे करा, 21चे करा. कार्यकर्ता तुमच्या घरी सांगायला नाही येत तुम्ही का करत आहात म्हणून. तुम्ही चुकी करता का दुखी होता का कोणचा योग लावता, कार्यकर्ता नाही सांगणार. कार्यकर्त्याचं काम आहे कार्य देणं. तुमची छानबीन करते, तुम्हाला तो योग लावते तुमच्यासाठी घरी. पण सेवक लोक तो जाणत नाही, विचार नाही करत. आज पक्कीचे सेवक आहेत तरी दारू पितेत, फोटोची पूजा नाही करत, असे सेवक आहेत. म्हणून चांगले करा. परमेश्वर दयाळू आहे, चांगला आहे. परमेश्वरासाहेब आपल्या परमात्मामध्ये एवढी शक्ती आहे. जर वैद जर करत असन, लहानचा पोरगा जरी उभा असन तरी वैद्याची ताकद नाही करायची. हा अनुभव घेतला आहे मी ना. माझ्या वावरात पाच गाड्या होत्या उभ्या, मी तरेच्या पारी उभा होतो. त्या वैद्यानं त्याच्या बाईच्या अंगात येते म्हणून त्यांना बांधणुकीसाठी वैद बोलवले होते बारगाववरून, पण मी तरेच्या पारी होतो हिरीच्या मधात. माझ्याकडे आला तो, एक येत आहे म्हणते, तो माणूस खराब आहे म्हणते. कोण? वैद म्हणते. त्याचं चालत नव्हतं, तो माझ्याकडे आला आणि मले म्हणते, तू इकडूनच जा. काहून म्हणलं? नाही म्हणते, तिथं काय काम आहे म्हणते थोडंसं. मी समजून गेलो. दुसऱ्या दिवशी वावरात आलो तर तो वखर हकलत होता, उन्हाळ्यातली गोष्ट. त्यानं 2 तास वखर बैलाच्या खांद्यावर ठेवून मापाशी गोष्टी केल्या. पहा, त्याच्या घरी सर्वच काही आहे, पण तो ह्या मार्गात आला आखरी. एवढी परमेश्वराची ताकद आहे. आणि कोणी कोणी कार्यकर्त्याला दोष देते, कार्यकर्त्याचंही चुकते, कार्यकर्तेही मनमानी करते, पण सेवक त्याच्याबरोबरच मनमानी करते, कार्यकर्त्याबरोबर सेवक मनमानी करते. असे काही लोक आहेत. आपल्याला दिसते हा चांगला माणूस आहे, पण तो का करत आहे ते परमेश्वराला माहीत आहे. असे चांगले चांगले लोक ह्या मार्गात पक्के झाले आणि वाईट व्यसनात गुंतून गेले. करू त्याचं पुण्य त्याच्या संग. एवढे बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो. नमस्कार.